सुरु करा फिर तर सुरु सगळे घरी येऊन गेले तुम्ही बोला सुरू करा मी बरं ऐका ऐका देतो मी पहिली प्रतिक्रिया अशी आहे की आपल्या देशामध्ये सर्वसामान्य माणसांनी सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते ते दाखवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण सर्वसामान्य नागरिकांचं अभिनंदन करतो सत्ताधारी किती मस्तवाल झाले तरी एका बोटाने आपण त्यांना हरवू शकतो त्यांचा उधळलेला वारू रोखू शकतो ह्याच देशातल्या तमाम जनतेने अख्ख्या जग जगाला दाखवून दिलेलं आहे त्याच्याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे आणि आनंद आहे आए, का, आता काय बैठकीचे आणि निर्णय कसं सांगू सांगतो <laughs> सांगतो सांगतो सत्ता स्थापन स्थापनेसाठी दावा करायलाच पाहिजे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपारनंतर जाईन कारण बाहेरगावी जिंकलेले जे आमचे खासदार आहेत ते उद्या येतील आज मुंबईतले खासदार मला भेटले उद्या बाहेरगावीचे खासदार येतील सर्व सर्वात आधी संजय राऊतजी तिकडे जातील त्यांच्याबरोबर आपले मुंबईतले खासदार अनिल देसाई अरविंद हेही असतील आणि दुपार नंतर संध्याकाळच्या वेळेला मी दिल्लीमध्ये पोहचे त्याच्याबद्दलच त्याच्याबद्दलच उद्या बैठक होईल आणि एक गोष्ट मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे इंडिया आघाडी म्हणून आम्ही जेव्हा एक आघाडी तयार केली त्यावेळेला सर्वप्रथम आमच्यापैकी कोणीही आपण स्वतः पदासाठी इच्छुक आहे या मताचं नाही देशातली लोकशाही वाचवली पाहिजे देशातलं संविधान वाचवलं पाहिजे आणि हुकुमशाहीपासून देशाला वाचवलं पाहिजे ही एक आमची पहिली एकत्र येण्यामागची भावना होती तीच भावना आजही कायम आहे उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू एक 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 पुरा करून असं दाखवलं जात आहे परंतु अजूनही काही ठिकाणी जसं बिहार आहे बिहारमध्ये मतमोजणी उशिरा सुरू झाली तिचे निकाल अजून पूर्ण बाहेर यायचे आणखीनही काही ठिकाणी छोटे जे घटक पक्ष आहेत त्यांना संपर्क सुरू आहे एकूणच काय की ह्या जुलुम जबरदस्तीला सगळे जे कंटाळलेले आणि चिडलेले पक्ष आहेत अपक्ष आहेत हे इंडिया आघाडीमध्ये एकवटतील आणि हे पुन्हा एकदा जुलूम जबरदस्तीचं सरकार येऊ देणार नाही याची खात्री घेतील त्यांच्याबद्दल त्यांच्याशी काँग्रेसकडनं म्हणा इतरांकडनं म्हणा बोलणी सुरू आहे परत एकदा सांगतो की चंद्रबाबू नायडूनं ना सुद्धा भाजप सरकारने काही कमी त्रास दिला नव्हता सुद्धा काही कमी त्रास दिला नाही तर पुन्हा त्रास हवा का हा एक प्रश्न आहे आणि मला खात्री आहे की एकदा हे गेलेलं सरकार उंबरठेवत जे आहे ते उंबरठेवनं बाहेर काढण्यासाठी सगळे जे यांच्या जुलूम जबरदस्तीला चिडलेले आणि कंटाळलेले लोक आहेत ते इंडियाकडे येते नुसते नरेंद्र मोदी नाही एकूणच ती जी वृत्ती आहे आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही मी पहिल्या दिवसापासून सांगतोय आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत वृत्तीच्या विरोधात म्हटल्यानंतर हुकुमशाहीची वृत्ती ही वृत्ती या देशामध्ये चालू दयाची नहीं और जैसे मैंने अभी अभी कहा कि जिस दिन हमारा गठबंधन हुआ इंडिया उसी वक्त हम सारे लोगों ने तय किया था कि किसी व्यक्ति को लेकर नहीं लेकिन ये जो तानाशा ये देश में उसको खत्म करना चाहिए देश का संविधान बचाना चाहिए फिर चाहे सब मिलकर प्रधानमंत्री का उम्मीदवार हम तय कर सकते हैं और मुझे लगता है कि कल वो हो जाएगा नंबर्स की आंकड़े क्या काफी कम है ऐसे में क्या टीवी जेडी जो अन्न दल है जो भी लोग इनसे त्रस्त है वो सारे लोग हमारे साथ आएंगे सारे देशभक्त हमारे साथ आएंगे चंद्र बाबू जी भी उनको भी बहुत परेशान किया है बीजेपी गवर्नमेंट ने सारे लोक जिनको भी तकलीफ दी है परेशान किया है वो सारे लोग हमारे लोक आता मी इथे बसून बॅनर्जी सोबत आहेत आमच्या ममता बॅनर्जी आमच्या सोबत आहे ममता बॅनर्जी पण सोबत आहेत पण मी तुम्हाला सांगतो ममता ना सुद्धा खूप छळलेला आहे या छळवणुकापासून छळवणुकीपासून सगळे लोक आता कंटाळलेत आणि चिडलेत कि एवढा तुम्ही त्रास कसा देऊ शकता एक लोकशाही म्हटल्यानंतर राजकारण म्हटल्यानंतर Uh, कोणी विरोधात असू शकतं कोणी सोबत येऊ शकतं पण तो जीवघेणा विरोध असता कामा नये सुडाचं राजकारण होता कामा नये सुडाच्या राजकारणाला जे राज्य सगड़ी देशभक्ता इंडिया की। ना की क्या होगी मैंने जो बात कही उसमें बातचीत जरूर करूँगा मेरे और ममता दीदी की बात हुई है और सारे लोग साथ थे और साथ रहेंगे महाराष्ट्र uh, का रिजल्ट तो अच्छा ही है लेकिन मुझे और कुछ सीटों की अपेक्षा थी जरूर थी दो के एट हमें जीतना चाहिए था uh, उम्मीद तो वही थी विश्वास भी था ठीक है कुछ जगह लग रहा है कि कुछ गड़बड़ हुई है क्या ऐसे आशंका आ सकती है अमोल कीर्तीकरांचा अजून पराभव जाहीर झालेला नाही कारण तिकडे नक्की गडबड आहे आम्ही विचार करतोय कदाचित ती निवडणूकच आम्ही दे। निवडणूक देऊ निवडणुकीला कारण एकूणच गडबड घोटाळा दिसतोय तिकडे पहिल्यांदा ईव्हीएम मध्ये काय मतमोजणी झाली पोस्टर मध्ये काय तर आम्ही अजून तिकडे तो विषय सुरू आहे पण बहुतेक आम्ही ती निवडणूक चॅलेंज करू समाधानी महाराष्ट्रात जागा नाही मला तर ते अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या ठाणे आणि कोकण मला नाही वाटत कोकण हा शिवसेनेपासून माझ्यापासून कोणी तोडू शकतो त्याच्यामुळे कोकणचा पराभव हा अनाकल्य आहे आणि नक्कीच क्लेशकारक आहे पण कोकणी माणूस असा कधी दगा देऊ शकत नाही मला नाही वाटत तिकडे लोकांनी शिवसेनेच्या विरोधात मतदान काहीतरी असू शकेल गडबड बघायला लागेल एक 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 प्रधानमंत्री वहाँ गए थे राम मंदिर जो प्रधानमंत्री प्रधान प्रधान जी जहाँ जहाँ गए महाराष्ट्र में जहाँ जहाँ आए थे वो सारी जगह हार गए और इसलिए मैं मेरी पब्लिक मीटिंग में कह रहा था कि प्रधानमंत्री जी और आने चाहिए महाराष्ट्र में उन्होंने हर एक जगह पर मीटिंग ली होती तो हमारे लिए काफी अच्छा काम हमारा प्रचार वही कर रहे थे

मुझ पर विश्वास दिखाया उन सारे लोगों का दिल से धन्यवाद उनको देता हूँ और मैं तो कहता हूँ कि अब तो लड़ाई की शुरुआत हुई है आपने जैसे कहा कि पार्टी तोड़ी गई छीनी गई मेरा पार्टी सिंबल छिना गया यहाँ तक कभी कहा जाता था कि मोदी जी का फोटो लगाकर हमने इलेक्शन जीती थी उनको भी मतलब मोदी जी को मेरे पिताजी का फोटो लगाकर इलेक्शन लड़ना पड़ा और तो आप देखो सारी बातें छीनने के बाद भी मैं तो खड़ा रहा मेरा ऑपरेशन हुआ सब कुछ हुआ लेकिन मैं खड़ा रहा इन लोगों ने मेरी आलोचना की गाली गलोच की मैंने कहा नहीं कि मैं तो रोज पाँच किलो गालियाँ खाता हूँ जी वगैरह कुछ कहा नहीं ना ही मैंने कहा कि मैं परमात्मा का अवतार रू मैं तो हूँ कॉमन मैन हूँ बाला साहब का और माँ का बेटा हूँ और मैं तो लड़ा जितने सारे लोग मेरे साथ खड़े रहे उन सारे लोगों को धन्यवाद देता हूँ और उन्हीं का आशीर्वाद मेरी शक्ति है उनका ही आशीर्वाद मेरी शक्ति है और इस शक्ति को मैं कभी धोखा नहीं दूंगा नहीं सारी, था। सारी उन्होंने जितनी सीटें अब तो महायुति हो गई लेकिन उस वक्त जो युति थी कितनी सीटें थी फोर्टी वन फोर्टी टू अब कितनी हो गई तो ये तो अभी असली नकली का पता चलेगा और मुझे तो नकली संतान कहते है, वो खुद को अपनी मानने के लिए तयार नहीं अब तो कहते की परमात्मा मतलब नकली संतान आहे कोणू नायडू असतील ना असतील जरूर करावी त्यांनी जरूर करावी त्यांनी पण माझा प्रश्न हाच आहे की पुन्हा बोलणी कशासाठी करताय पुन्हा छेणाला आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होतो तरी सुद्धा त्यांनी आमच्या लोकांच्या मागे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय आमच्याकडनं गद्दार फोडून घेतले त्यांना उमेदवारी दिली त्यांच्या प्रचारासाठी मोदी स्वतः आले आता पुन्हा तोच सगळा प्रकार तोच अनुभव चंद्रबाबू पुन्हा घेतील असं तुम्हाला म्हणायचं का ज्यांच्या ज्यांच्यावरती धाडी टाकल्या ज्यांच्या ज्यांच्यावरती दंडलशाही वापरली त्यांनी यंत्रणांचा दुरुपयोग केला तो दुरुपयोग पुन्हा होण्यासाठी मोदींना पाठिंबा देणार का चंद्रबाबू हा प्रश्न आता तो जर का सामान्य माणूस असत मोदीजी तर आपण असं म्हटलं की देव त्यांचं भलं करू पण ते स्वतः देव म्हटलं तर कोण त्यांचं भलं करू मला काय बोलता येत नाही चला यांनी दिलेला आहे एकीकडे आता त्यांच्याशी बोल सुरू असलेलं बोललं त्यांनी ज्या एनडीए गटबंधन मध्ये असतात तिथल्या भाजपाच्या नेत्याला भेटायला दिलेला नाही कसं बघताय तुम्ही अजून टीव्हीच नाही बघितलं त्याच्यामुळे कसं बघण्याचा प्रश्न धन्यवाद